जीवन जगताना बुद्धांनी दाखविलेल्या अष्टांगिक मार्गाचा स्वीकार केला तर मानवी जीवन यशस्वी आणि सुखी होईल, असे प्रतिपादन भंते बी संघपाल यांनी केले. ते दिग्रस खुर्द येथील Bodhisattva Buddha Vihar येथे पार पडलेल्या भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ समारोपीय सोहळ्यात बोलत होते. हा कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभा पातूर तालुका ग्राम शाखा दिग्रस खुर्द यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सकाळी बुद्धवंदना आणि धम्मध्वजारोहणाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर देवानंद इंगळे आणि भावराव इंगळे यांनी ग्रंथपठण व विश्लेषण केले. यानंतर भंते संघपाल यांनी उपस्थित उपासक उपासिकांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांना भोजनदान देण्यात आले. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी बोधिसत्व बुद्धविहार समिती, Mahamaya Mahila Sangh, जय बलभीम आखाडा आणि न्यू आनंद क्लब मंडळ दिग्रस खुर्द यांनी विशेष सहकार्य केले. कार्यक्रमात देवानंद इंगळे आणि भावराव इंगळे यांचा सत्कार करण्यात आला. Ajinkya Bharat News करिता बाळापूर प्रतिनिधी चंदन जंजाळ.